सगळ्या मराठी बांधवांचं आणि भगिनींचं मनापासून अभिनंदन, कारण आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आता मुळात अभिजात भाषेचा दर्जा हा कशावरून मिळतो? एक, ती भाषा प्राचीन असावी. प्राचीन म्हणजे किती? 1,500 ते 2,000 वर्ष जुनी असावी. दोन, त्या भाषेला स्वतःचा एक स्वयंभूपण असावं, म्हणजे त्याचं जे काही साहित्य प्रकार आहे ते इतर कोणत्याही भाषेकडून उसने घेतलेले नसावे. तिसरं म्हणजे प्राचीन भाषा आणि त्याचं आधुनिक रूप याचा गाभा नेहमी कायम असावा. आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर नक्की होणार काय आहे? तर एक तर पहिली गोष्ट म्हणजे केंद्र सरकारकडून आपल्या भाषेसाठी एक भरीव अनुदान देण्यात येणार आहे. आणि त्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्या बोलीभाषा आहेत त्या भाषांचा अभ्यास, साहित्य संग्रह, संशोधन ह्यावर काम करण्यात येणार आहे. भारतातील सर्व विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची सोय करण्यात येणार आहे. प्राचीन ग्रंथांचं मराठीत अनुवादन करणं किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रंथालयांना सशक्त करणं हे असे महत्त्वाचे फायदे अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे आपल्याला होणार आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे झाला ना, तर तसं नाही आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार जे करेल ते करेल, पण सगळ्यात महत्त्वाची सुरुवात ही आपल्यापासून व्हायला पाहिजे, मराठीत बोलण्यापासून. त्यामुळे मराठीत बोलूया, देवनागरीत लिहूया आणि आपली मराठी आपणच जपूया. जिथे शक्य आहे, जेव्हा शक्य आहे मराठीतच बोलूया, तर खरं तर फायदा आहे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा, हो ना?